मुंबईत मराठा समाजाचे आंदोलन गेल्या 4 दिवसांपासून सुरू आहे. ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र मराठा समाजाला काय द्यायचे हा पूर्णपणे सरकारचा प्रश्न आहे. पण आमच्या ओबीसी प्रवर्गात त्यांचा समावेश करू नका, आम्हाला ओबीसीत वाटेकरी नको. तसे जर झालेच तर आम्ही दुसऱ्या दिवशी न्यायालयात जाऊ, आंदोलन सुरू करू, लाखोंच्या संख्येने आम्ही पण मुंबईत येऊ, असा इशारा मंत्री छगन भुजबळ यांनी दिला आहे. त्यामुळे आरक्षणावरून राजकीय वातावरण तापलं असून सरकारचं टेन्शन वाढलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी वांद्रे येथील शैक्षणिक संकुलनात ओबीसी नेत्यांची बैठक झाली. ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा समावेश करण्याच्या मागणीला कडाडून विरोध करण्यात आला. ओबीसी समाजाच्या आरक्षणात कोणताही धक्का लागू नये यासाठी आम्ही आता मंगळवारपासून तालुका जिल्हा पातळीवर उपोषण आंदोलने सुरू करणार आहोत. ओबीसीतून आरक्षण हे मागास आयोगाच्या मार्फतच देता येते. ते शरद पवार असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, ते कोणत्याही मुख्यमंत्र्यांच्या हातात नसते, असेही मंत्री छगन भुजबळ म्हणाले. मराठा आणि कुणबी एकत्र होऊ शकत नाहीत हे सर्वोच्च न्यायालयाने वारंवार सांगितलं आहे. काही वर्षांपूर्वी मराठा मोर्चे निघाले. गुजरातमध्ये पाटीदार, राजस्थानमध्ये गुर्जर, हरियाणात जाट मोर्चे निघाले. त्यावेळेला EWSचा पर्याय पुढे आला. आमचे 50 टक्क्याच्या आतील आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण आहे. 27 टक्क्यात आता आमचे 17% शिल्लक राहिले आहे. 6% भटक्या विमुक्तीला गेले व 2% गोवारी. आता 17% शिल्लक. आमच्यात 374 जाती आहेत. आमच्यात त्यांना टाकू नका, इतकी विनंती घेऊन मी मुख्यमंत्री यांनाही भेटलो. यावेळी दोघेही उपमुख्यमंत्री हजर होते. सरकार हे ओलांडून ज्या दिवशी जाईल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही न्यायालयात जाऊ, जोरदार आंदोलन तर करूच, असेही मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे.